सिंधुदुर्ग जिल्ह्यात मराठा समाजाची कुणबी म्हणून नोंद नाही, त्यामुळं उर्वरित महाराष्ट्र आणि सिंधुदुर्ग रत्नागिरी भागाचा विचार करता येथील मराठ्यांना आरक्षण नको तर ई डब्ल्यू एस द्या अशी मागणी अखिल भारतीय मराठा महासंघाचे जिल्हाध्यक्ष सुहास सावंत यांनी पत्रकार परिषदेत केली आहे. दरम्यान लवकरच मेळावे घेऊन ही भूमिका मराठा समाजाला समजून सांगितली जाईल असंही यावेळी ॲडव्होकेट सावंत यांनी सांगितलं. यावेळी अमरसेन सावंत, शिवाजी घोगळे, मुकुंद धुरी, लक्ष्मण पावसकर, लवू गावडे, हर्षद पालव, श्रीधर गावडे, सुहास सावंत, चव्हाण, मिलिंद मोरे आदी उपस्थित होते. यावेळी बोलताना ॲडव्होकेट सावंत म्हणाले, मराठा समाजाचे मेळावे घेऊन आमचं उद्दिष्ट साध्य होणार नाही, तर लोकांचं प्रबोधन होणं सुद्धा आवश्यक आहे. दोन हजार सोळाला आम्ही मराठा क्रांती मोर्चा काढला, त्याला जिल्ह्यातून उत्स्फूर्त प्रतिसाद देखील मिळाला. त्यानंतर दोन वेळा मराठा समाजाला आरक्षण देखील मिळालं. पहिलं आरक्षण सर्वोच्च न्यायालयात टिकलं नाही. पंधरा फेब्रुवारी दोन हजार चोवीसला जे दुसरं आरक्षण दिलं गेलं ते सध्या न्यायालयीन प्रक्रियेमध्ये आहे. सद्य परिस्थितीत सिंधुदुर्ग आणि रत्नागिरीतील मराठ्यांचं नेमकं हित काय आहे? हैदराबाद गॅझेटियर लागू झालं तर काय होईल? बॉम्बे गॅझेटियरचा फायदा नेमका कुणाला होईल? परंतु सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी भागातील मराठ्यांच्या कागदोपत्री नोंदी नाहीत. इथल्या नोंदी या मराठा म्हणूनच सापडतात. त्यामुळं अशा परिस्थितीत सर्वोच्च न्यायालयाच्या निकालाच्या आधारे मराठा समाज म्हणून आरक्षण मिळणार नाही आणि जरी मिळालं तरी ते फारसं टिकणारं नाही, असं देखील ॲडव्होकेट सावंत यांनी स्पष्ट केलंय. अशा परिस्थितीत सिंधुदुर्ग आणि रत्नागिरीमधील मराठा बांधवांचं नेमकं काय होणार यावर ॲडव्होकेट सावंत अधिक काय म्हणालेत आपण पाहूयात.
पत्रकार परिषदचा हेतू आमचे माननीय शिवाजीराव घोगळे साहेबांनी सांगितलं की पुन्हा एकदा मराठा क्रांती मोर्चाचं स्पिरिट हे कुडाळ तालुक्यातून निर्माण करण्याचा हा प्रामुख्याने हेतू आहे. परंतु त्याचबरोबर नुसता मेळावा घेऊन आम्हाला साध्य नाही करायचं आहे, तर त्याच्याबरोबर लोकांचं प्रबोधन पण आम्हाला त्या मेळाव्याच्या माध्यमातून करायचं. कारण दोन हजार सोळाला आपण मराठा क्रांती मोर्चा काढला, उत्स्फूर्त असा प्रतिसाद सिंधुदुर्ग जिल्ह्यातनं जवळजवळ तीन ते साडेतीन लाख लोक त्या मोर्चामध्ये सहभागी झाले आणि त्याच्यानंतर दोन वेळा मराठा समाजाला आरक्षण मिळालं. त्यातलं पहिलं दिलेलं आरक्षण हे सर्वोच्च न्यायालयामध्ये टिकलं नाही आणि दुसरं दिलेलं जे सध्याचं आहे पंधरा फेब्रुवारी दोन हजार चोवीसला हे सध्या न्यायालयीन प्रक्रियेमध्ये ते अडकलेलं आहे. आणि आज या पार्श्वभूमीवर विविध मागण्या समाज घटकांच्या विविध तक्त्याकडनं येतात. आणि खास करून जर बोलायचं झालं तर माननीय संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी एक गेल्या वर्षभरापासून मराठा समाजाचं पुन्हा एकदा स्फूर्तिस्थान पेटवण्याचा त्यांनी प्रयत्न केलेला आहे. परंतु त्यांच्या आंदोलनाकडे एक कोकणातील मराठा म्हणून जर बघायचं झालं तर सुरुवातीला आम्ही भूमिका घेतलेली होती की त्यांनी जो सरसकट कुणबी आणि अशा प्रकारचं एक मराठा समाजाला आरक्षण मिळावं अशा प्रकारची त्यांची भूमिका होती आणि ही भूमिका कायदेशीररित्या योग्य होती. याचं कारण म्हणजे दोन हजार अठरा साली सर्वोच्च न्यायालयाने ज्यावेळी मराठा समाजाला आरक्षण नाकारलं तर त्यावेळी सर्वोच्च न्यायालयाने आपल्या निकालपत्रामध्ये मराठा समाज हा प्रगत समाज आहे अशा प्रकारचं निरीक्षण नोंदवलेलं आहे. त्याच्यामुळे मराठा या नावाने जर पुन्हा आरक्षण मागितलं गेलं तर ते कदाचित कायदेशीररित्या टिकणार नाही पुन्हा एकदा. आणि म्हणून आम्ही मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाला पाठिंबा देण्याची अखिल भारतीय मराठा महासंघ सिंधुदुर्ग यांनी भूमिका घेतली. सर्वच लोकांचा काही त्या भूमिकेला पाठिंबा होता असं मी म्हणणार नाही, कारण प्रत्येक लोकशाही आहे, प्रत्येकाला आपापली मतं मांडण्याचा हा त्यांचा अधिकार आहे आणि तो आम्ही सगळ्यांच्या मतांचा आदर करतो. त्यानंतर जरांगे पाटील यांनी जी भूमिका घेतली ती म्हणजे सगळे सोयऱ्यांना पण मिळालं पाहिजे आणि ही जी भूमिका आहे या भूमिकेला सुद्धा आमचा काही विरोध नाहीये, कारण विदर्भाला लागून मराठवाडा हा महाराष्ट्रातला प्रांत येतो. मराठवाडा आणि विदर्भामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये जुन्या काळापासून हे रोटीबेटीचे व्यवहार झालेले आहेत आणि पंजाबराव देशमुखांनी विदर्भामध्ये मोठ्या प्रमाणात जनजागृती केली आणि त्यामुळे मराठा समाजाने आपल्या जातीची नोंद ही विदर्भामध्ये कुणबी केली आणि त्याचा परिणाम असा झाला की ज्यावेळी रोटीबेटी व्यवहार होताना हे कुणबी किंवा मराठा असं काही बघितलं जात नव्हतं, मरा विदर्भातल्या मराठा कुणब्यांकडे सुद्धा मराठा या दृष्टिकोनातूनच पाहिलं जात होतं. त्याच्यामुळे आई कुणबी तर बाप मराठा किंवा बाप कुणबी तर आई मराठा अशा प्रकारचं एक सगळे सोयऱ्यांचं नातं, कारण हा सगळे सोयरे हा जो शब्द जो आलेला आहे याचा पण प्रामुख्याने आपण विचार केला पाहिजे. तो म्हणजे ज्यावेळी आपण लग्नाची बोलणी करतो त्यावेळी ते आपण सगळे असतो, कारण सगळ्यांमध्ये विवाह होतात आणि लग्न जुळल्यानंतर ते सोयरे होतात. त्याच्यामुळे हा सगळे सोयरे हा शब्द आलेला आहे आणि तो त्या भागामध्ये चपकल बसतो आणि ती मागणीला आमचा सुद्धा विरोध नाही की तो तशा प्रकारचं झालं पाहिजे. परंतु अनेक न्यायालयीन निवाडे, अनेक राज्य मागास आयोगाचे अहवाल याच्यामध्ये मराठा आणि कुणबी आणि कुणबी आणि मराठा एकच आहे अशाबद्दलचं फारसं एकमत नाहीये. खत्री आयोगाने म्हटलंय की मराठा आणि कुणबी हे एकसारखे जरी असले तरी दोघांमध्ये काहीतरी फरक आहे. गायकवाड आयोगाने म्हटलं मराठा आणि कुणबी एकच आहे. त्याच्यामुळे आयोगाच्या ह्याच्यामध्ये काही एकवाक्यता नाहीये की मराठा म्हणजेच कुणबी आणि कुणबी म्हणजेच मराठा. आणि या पार्श्वभूमीवर आता शासनाकडनं सुद्धा हालचाली सुरू झालेल्या आहेत, ते म्हणजे गॅझेटियरच्या नोंदींच्या आधारे जातीचा लाभ द्यायचा आहे. आणि त्याच्यामुळे हैदराबाद गॅझेटियर याची नोंद केल्यानंतर मोठ्या प्रमाणामध्ये मराठवाड्यातले मराठे हे कुणबी समाजामध्ये जाणारे आहेत. त्यानंतर सातारा गॅझेटियर म्हटलं तर पश्चिम महाराष्ट्रातला काही भाग हा त्यामध्ये कुणबीमध्ये जाणार आहे. बॉम्बे प्रेसिडेन्सी गॅझेटियर सिंधुदुर्ग रत्नागिरी हा भाग जरी तत्कालीन ब्रिटिश बॉम्बे प्रेसिडेन्सी एरियामध्ये जरी येत असला तरी बॉम्बे गॅझेटियरमध्ये सिंधुदुर्ग आणि रत्नागिरीच्या नोंदी नाही आहेत. त्याच्यामुळे जर समजा उद्या बॉम्बे गॅझेटियर सरकारने लागू केलं, हैदराबाद गॅझेटियर लागू केलं किंवा सातारा गॅझेटियर जर लागू केलं तर त्याचा फारसा परिणाम किंवा त्याचा फायदा हा काही सिंधुदुर्ग आणि रत्नागिरीतल्या मराठ्यांना काही होणार नाही. त्यामुळे अशा परिस्थितीमध्ये मराठा समाजाने काहीतरी एक भूमिका घेतली पाहिजे. म्हणजे निव्वळ एकजूट करायचा हा हेतू आहेच, पण त्याबरोबर एक भूमिका पण घेतली काय पाहिजे की या परिस्थितीमध्ये नेमकं सिंधुदुर्ग आणि रत्नागिरीच्या मराठ्यांचं हित काय आहे. तर आता आम्ही जो अभ्यास केलेला आहे तर त्याच्यामध्ये विदर्भ भागातले मराठे हे कुणबी आहेत. हैदराबाद गॅझेटियर लागू झालं तर मराठवाड्यातले मराठे कुणबी होणार आहेत. पश्चिम महाराष्ट्रातले आजच चाळीस टक्क्यापेक्षा जास्त मराठे यांनी कुणबींचे दाखले घेतलेले आहेत. उत्तर महाराष्ट्राकडचा जर विचार केला गेला तर बॉम्बे गॅझेटियरचा त्यांना फायदा होईल आणि त्या भागामधले जळगाव धुळे भागातले लेवा पाटील वगैरे हे जे काही मराठा म्हणून सांगायचे ते एक चार दोन हजार एक जून दोन हजार चारच्या महाराष्ट्र शासनाच्या जी आर नुसार ते कुणबीमध्ये गेलेले आहेत. त्याच्यामुळे मोठ्या प्रमाणातला मराठा हा आता कुणबी होण्याची शक्यता आहे. परंतु अशा प्रकारच्या कागदोपत्री नोंदी या सिंधुदुर्ग आणि मराठा भागातल्या मराठ्यांच्या नाही आहेत. आमच्या नोंदी ह्या मराठा म्हणूनच सापडतात. त्याच्यामुळे अशा परिस्थितीमध्ये सर्वोच्च न्यायालयाच्या निकालपत्राच्या आधारे मराठा समाज म्हणून आम्हाला आरक्षण मिळणार नाही आणि मिळालं किंवा जे सरकारने दिलंय तर ते कायद्यातला तज्ज्ञ म्हणून मी एवढं सांगेन ते काही फारसं टिकेल असा आमचा काही विश्वास नाही आहे. मग अशा परिस्थितीमध्ये सिंधुदुर्ग आणि रत्नागिरीतल्या मराठ्यांची काय होणार? त्यामुळे आमचं एक प्रबोधन करायचं आहे आम्हाला या मेळाव्याच्या माध्यमातून की जरांगेंचे आमचे मराठा समाजाचे नेते राहतील, जरांगेंच्या आमच्या सगळ्या त्यांच्या मागण्यांना आमचा पाठिंबा राहील, परंतु आम्हाला जर मराठाच म्हणून जर कागदोपत्री जर आमची गणना होणारी असेल तर मला सिंधुदुर्ग रत्नागिरीच्या मराठ्यांना आरक्षणच नको, आम्हाला ईडब्ल्यू एस द्या. कारण ज्यांना ज्यांना आरक्षण मिळेल, जे कुणबी होतील मराठे मोठ्या प्रमाणामध्ये, ते ओबीसी मध्ये जातील. त्यांना ओबीसीच्या एकोणीस टक्केच्या लॉटमध्ये त्यांना आरक्षण मिळेल आणि आमच्यासाठी तर दहा टक्के मिळालं सिंधुदुर्ग रत्नागिरीसाठी तरी आमचं काही नुकसान त्याच्यामध्ये होणार नाही. आणि अशा प्रकारे कदाचित हा महाराष्ट्रातील मराठा समाजाचा आरक्षणाचा प्रश्न निकाली लागू शकेल असा आमचा विश्वास आहे. त्याच्यामुळे अशा प्रकारचं प्रबोधन करण्याची साठी आम्ही हा प्रथमतः आम्ही कुडाळपासून सुरुवात करतोय. कुडाळमध्ये आमच्या लोकांना असं हे करून, कारण त्याच्यामध्ये आम्हाला मोठ्या प्रमाणात जागा आम्हाला मिळू शकतील. म्हणजे ईडब्ल्यू एस मध्ये जर आम्हीच राहिलो तर अख्ख्या महाराष्ट्रातल्या दहा टक्क्याचा कोटा हा कदाचित आमच्या मुलांसाठी राहू शकेल. हा त्याच्यामागे आमचा स्वार्थ आहे. नाही म्हणायला काही हा आपण ताकाला जाऊन भांडं का लपवा, तर हा आमचं त्याच्यामध्ये आमचं भूमिका आहे. आणि ते भूमिकेसाठी आम्ही पहिला मेळावा घेतो. म्हणजे लोकांचं पहिलं जनमत तयार करणार, एकदम नाही की अशी भूमिका नाही आहे. म्हणजे आजचं काय असं आमचं आजचं हा आरक्षण नको अशी काय आमची भूमिका नाही, परंतु आमची जनमत एक पंधरा एक दिवसाच्या फरकाने, कारण सध्या माळवस चालू आहे, माळवसाच्या नंतर आम्ही हा मेळावा घेतो.
कधी घेणार? रत्नागिरीची तुम्हाला आहे.
सर काय म्हणाला आपण?
रत्नागिरीवाल्यांची घ्यायला संमती आहे का? तुम्ही आता रत्नागिरी दोन्ही जिल्ह्यात
नाही, आम्ही मी सांगताना हा परिणाम दोन जिल्ह्यांवर होईल म्हणून रत्नागिरीचा उल्लेख केला. मी म्हणतो की हा आम्ही पहिल्यांदा कुडाळ तालुक्यापासून आम्ही सुरुवात करतो.
मग रत्नागिरी.